चिंचोटी ते भिवंडी रस्त्यावरील खड्ड्यामुळे मनसे आता आक्रमक झाली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीयांचा चिंचोटी या ठिकाणी आज रस्ता रोको करण्यात आला. महामार्गालगतच्या चिंचोटी ते भिवंडी अंजूर फाटापर्यंतच्या एकवीस किलोमीटरच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यावर दहा ते पंधरा फुटाचे खड्डे पडले आहेत. मागच्या दहा वर्षांपासून त्या रस्त्याची दुरवस्था झाली असून याबाबत शासन स्तरावर अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा हा रस्ता दुरुस्त होत नसल्यानं आज मनसेने भर पावसात रस्ता रोको सुरू केला आहे. चिंचोटी भिवंडी रस्त्यालगत भूमाफियांनी माती भराव करून अनधिकृत बांधकाम केले आहेत. रस्त्याच्या बाजूला गटार नाहीत, त्यामुळे सर्व पाणी रस्त्यावर साचलं जात आहे. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हा प्रश्न निर्माण झाला आहे. खड्ड्यात पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे दिवसाला दोन ते तीन अपघात होत असून अनेकांचा यामध्ये जीव जातोय. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण लाडका भाऊ योजना सुरू केल्या. पंधराशे ते पाच हजार रुपये या योजनेतून दिले जाणार आहेत आणि दुसरीकडे खड्ड्यात अपघात झाला तर याच बहीण भावांना अपघातात दीड ते दोन लाख रुपये खर्च करावा लागत आहे. मुख्यमंत्र्यांनी योजना देण्यापेक्षा त्यांच्या जिल्ह्यालगत असणारा चिंचोटी भिवंडी रस्ता बनवावा अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचं ही कामण ते अंजूरफाटा इथपर्यंत जो रोड आहे तो पूर्ण रोड बोलण्यापेक्षा आज चालन झालेले आहे. त्याच्या आंदोलनासाठी महाराष्ट्र आणि सर्व इतर पक्षीय लोकही इथे उपस्थित आहेत. तर खड्ड्यासाठी आंदोलन आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना खास करून आव्हान करेन की ते आता बोलतात आहेत की लाडकी बहीण योजना, बारावी ग्रॅज्युएशन मुलांसाठी योजना, पंधराशे रुपये, सहाशे रुपये, आम्हाला फुकट काहीच नको. माझी तर पूर्ण मागणी आहे की आम्हाला फुकट काहीच नको. आम्ही जो टॅक्स भरतो त्याबद्दल आम्हाला चांगल्या सुविधा, चांगले रस्ते, चांगले गटार देण्यात यावे. मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की ठाणा जिल्हा त्यांचा आहे, मुख्य ठाण्यातले मुख्यमंत्री आहेत, पालघर जिल्ह्यामध्ये हा कामण भाग येतोय, पूर्वी ठाण्यामध्ये आहेत, त्यांना आव्हान करतो की इकडनं दोन दिवस त्यांनी नक्कीच इकडनं कामण मार्गे भिवंडी मार्गे त्यांनी ठाण्याला जावे, मग त्यांना कळेल की इकडच्या लोकांची व्यथा काय. तुम्ही पंधराशे देऊन लोकांचे ना भुलवण्याचं काम करतात आहेत, त्याचा मी निषेध करतोय. आम्हाला आमच्या हक्काचे जे टॅक्स आम्ही भरतो त्याच्या चांगल्या सुविधा आम्हाला देण्यात. लाडकी बहीण तुम्ही बहिणीला म्हणता म्हणजे बहिणीला या खड्ड्यामधनं पाठवणार आहेत का? प्रेग्नेंट असतात इथे ज्या हॉस्पिटलला जाणार त्या पंधराशे रुपयांनी त्यांना दीड लाख रुपये खर्च होऊ शकतो, मग त्याकडे पाहायला पाहिजेत. ते पंधराशे रुपये नको आहेत आम्हाला आणि चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न तुम्ही करा. आणि तुम्हाला आव्हान करतोय, आता येत्या चार ते पाच महिन्यात निवडणूक आहेत ना, तर तुम्ही इकडनं दोन तीन दिवस इकडनं प्रवास करून दाखवा आणि मग तुम्हाला म्हणेन की तुम्ही चांगले मुख्यमंत्री आहेत म्हणून.
जवळजवळ चिंचोटी ते अंजूर फाटा इकडे आज चार ते पाच महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केले होते. आंदोलन करते सगळे इकडे आहेत, दिनेश म्हात्रे असेल, सगळे प्रवीण वगैरे गुप्ता वगैरे सगळे असतील.
फक्त आश्वासन दिले आम्हाला, पण आमची एकच मागणी आहे साहेब की इथे या रस्त्याला झालेले अनधिकृत बांधकाम आणि त्यामुळे साचलेलं पाणी आणि उघड्या ज्या आहेत, उगाड्या ज्या आहेत त्या जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव उगाड्या आहेत तिकडे, त्या जर तुम्ही मोकळ्या केल्या तर रस्ता चांगला राहील आणि तुम्ही जर आत्ता रस्ता बनवला तर रस्ता हा टिकणार नाही. पाण्याचा जोपर्यंत निचरा होत नाही तोपर्यंत रस्ता हा तसाच राहील आणि इकडचे आजचे रोजगार, इकडच्या कंपन्या सगळ्या गुजरातला जात आहेत, तर त्याची आम्हाला खूप वाईट वाटतं की ह्या रस्त्यामुळे हे आता होत आहे. म्हणून आम्हाला खूप या याच्यानंतर आणखी सर्व पक्षी आम्ही आंदोलन करू आणि उग्र आंदोलन करू.
आम्ही गेल्या दोन हजार पंधरापासून आम्ही सर्व ग्रामस्थ, प्रवीण घरत असतील, कमलाकर जाधव असतील, प्रवीण गुप्ता असेल, आम्ही सर्व या रो रोडसाठी आम्ही लढत आहोत. आणि गेल्या दोन दोन हजार पंधरापासून आम्ही अनेक पत्रव्यवहार केले, आंदोलनं केली. तुम्हाला जसं प्रफुल्लनी सांगितलं की एकनाथ शिंदे साहेब साहेबांनी त्यांना आवाहन केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब या रोडवर दोन वेळा आलेले आणि त्यांना स्वतः आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मी स्वतः प्रेझेंटेशन केलं आहे, त्याने हा रस्ता बघितलेला आहे. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते स्वतः सुद्धा आता पदवीधरची जी निवडणूक झाली, निरंजन डावखरे उभे होते तेव्हा ते स्वतः या रोडनी त्यांनी अनेक वेळा प्र प्रवास केलेला आहे प्रचाराच्या दरम्यान, तेव्हा त्यांनी हा रोड बघितलेला आहे. तर त्यांना मी या माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर हा रस्ता करावा. महत्त्वाचा मुद्दा सांगेन की शाळेचे विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर कामगार असतील, कारखानदार असतील, हे बेजार झालेले आहेत. अनेक कारखाने या रस्त्यापर इथून कंपन्या कारखाने सोडून गेले, स्थलांतरित झालेत आणि आमच्याकडचे जे तरुण आहेत ते बेरोजगार झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी ती लाडकी बहीण योजना असेल किंवा तुमची कोणती योजना असेल त्याच्यावर खर्च न करता हा आमचा जो रोड आहे त्याच्या त्याच्यावर पहिला जास्त लक्ष द्यावं आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा.